नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण तुमच्याकरिता न्यू अपडेट आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये लेखा व कोषागार भरतीकरिता कनिष्ठ लेखापाल पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या परीक्षेचा सूचनापत्र, परीक्षा दिनांक, परीक्षेचा जे पॅटर्न आहे चेंज झालेला, त्याचं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये GNM, staff nurse, ANM आहे, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, पशुधन पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक महिला या सर्व बॅचेस करिता पदाकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. आजपासून डेमो क्लास पण उपलब्ध आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे आणि फक्त 2000 रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत तुम्हाला बॅच जॉईन करता येणार. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे ते बघूया आपण. सहसंचालक लेखा व कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी जे विषय दिलेला आहे, कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांनी प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी तसेच परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध झालेला आहे. यामध्ये उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाच्या भरती प्रक्रियेमध्ये घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, कालावधी आणि परीक्षेचा दिनांक याबाबतच्या सूचना संचालनालयाच्या www.mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती आज दिनांक 27 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पुढे काय दिलेले अपडेट त्यांनी, यामध्ये आपल्याला जो सूचनापत्र आहे, तुमचं टाइम टेबल कसा असणार आहे, कसे पेपर होणार आहेत, तर कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिके स्वरूप, कालावधी आपण बघूया. यामध्ये 17/1/2025 रोजी रिक्त पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती जानेवारी महिन्यामध्ये. तुमचे जे पेपर आहे, मागील विभागासाठी दिलेला वेळ, एकूण प्रश्नपत्रिकेतील 100 प्रश्नांचे विभाजन 4 सेटमध्ये A, B, C and D कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि प्रत्येक विभागाला 30 मिनिटाचा तुम्हाला कालावधी पेपर सॉल्व्ह करण्याकरिता दिला जाणार आहे. यामध्ये विषयाचे नाव आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. प्रश्नाची संख्या ग्रुप ए मध्ये मराठीचे 7 विचारले जाणार आहेत, इंग्लिशचे 6 आहेत, सामान्य ज्ञानचे 6 आणि बौद्धिक चाचणीचे 6 असे एकंदरीत 25 प्रश्न.
ग्रुप ए मध्ये 30 मिनिटाचा कालावधी, ग्रुप सेकंड त्यामध्ये मराठी 6 आहे, इंग्लिश 7 आणि सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी 6-6 प्रत्येकी प्रश्न. सेम असाच पॅटर्न आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी. 4 तुमचे सेक्शन असणार आहेत. प्रत्येक सेक्शनला 30-30 मिनिटाचा कालावधी म्हणजे 120 मिनिट, 3 चौक 12, 120 मिनिटाचा 2 तासाचा कालावधी असणार आहे. 100 प्रश्न तुम्हाला या कालावधीमध्ये सोडवावे लागणार आहे. आणि तुमचा फर्स्ट सेक्शनला जो टायमिंग आहे तो झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा या फर्स्ट सेक्शन मध्ये येता येणार नाही. त्यामुळे 30 मिनिटांमध्ये जे काही प्रश्न आहेत 25 तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना विभागातील दिलेला पूर्ण वेळ झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे तुम्हाला प्रश्न आपोआप स्टार्ट होणार आहेत, सुरू होतील. सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक 19 एप्रिल. कधी आहे तुमचे पेपर? 19 एप्रिलला, म्हणजे तुमच्याकडे अजून 20 दिवसाचा कालावधी आहे. बोर्डवरती लिहित आहे, तुम्हाला जर खाली दिसत नसेल तर 19 एप्रिल 2025 रोजी तुमचं 3 शिफ्ट मध्ये TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये पेपर कंडक्ट केला जाणार आहे कनिष्ठ लेखापाल पदाचा. आता बाकीच्या पण विभागाच्या लवकरच तुम्हाला टाइम टेबल कळणार आहे. तर हे झालं तुमचं पेपरचा पॅटर्न कसा होता, कसं चेंजेस झालेले आहेत सेक्शन वाईज, आणि परीक्षेचा दिनांक 19 एप्रिल आहे, 2 वेळा सांगितलेला आहे, त्यामुळे परत आता कोणी कमेंट करणार नाही, सर्वांना माहिती झालेली आहे. 20 दिवस तुमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त लेखा व कोषागार भरती असेल, कनिष्ठ लेखापाल पदाकरिता ऑफर आहे. फास्टॅग रिव्हिजन बॅच पण अवेलेबल असणार आहे. त्यासोबत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत सरळ सेवा ANM JNM आहे, लेखा कोषागार भरती आहे, टेट, प्रयोगशाळा यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. आणि ऑफर लास्ट 31 मार्च 2025 पर्यंतच राहणार आहे, म्हणजे 3 दिवस राहिलेले ऑफरचे. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसं आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आणि सर्वांना परीक्षेकरिता ऑल the best. छान पेपर सोडवा, चांगला अभ्यास करा. आता शेवटचा टप्पा आहे, रिव्हिजन करा. ओके, thank you सर्वांचे.